नमस्कार सर्वांना मित्रांनो, Sonai Enterprises सगळ्यांचं स्वागत आहे. आता एक काल परवामध्ये एक इंस्टाग्रामला आपण व्हिडिओ टाकला होता, ज्यामध्ये जे शेतातलं सोलर आहे, 3 HP असेल, 5 HP असेल किंवा 7.5 HP असेल, त्याचं आपण कन्व्हर्जन काय करतोय की आपली शेतातली मोटर जी आलेली आहे ती पण चालली पाहिजे आणि घराचा जो लोड आहे तो सुद्धा चालला पाहिजे. आता मित्रांनो, हा व्हिडिओ मी यासाठी टाकतो यूट्यूबला, कारण की इंस्टावरती व्हिडिओ टाकल्यानंतर व्ह्यूज खूप सारे आले, पण काय होतं की प्रत्येकाचा कॉल रिसीव्ह करणं होत नाही आहे, प्रत्येकाला रिप्लाय देणं होत नाही आहे. तर मित्रांनो, सर्वांना रिप्लाय भेटतील, सर्वांचे कॉल रिसीव्ह केले जातील, कॉलबॅकसुद्धा केले जातील. फक्त मित्रांनो काय करायचं, तुम्हाला मी थोडीशी आयडिया देतोय. का आयडिया देतोय, कारण की तुम्हाला थोडेफार आयडिया येऊन जाईल, तुम्हाला काय माहिती पाहिजे तुमची. तर सगळ्यात महत्त्वाचं, आपलं सोलर किती HPचं आहे, 3 HP आहे, 5 HP आहे, 7.5 HP आहे, हे तीन आपल्याला वेगवेगळं माहिती पाहिजे. त्यानंतर तुम्हाला काय काय लोड चालवायचा आहे. आता लोडमध्ये तुम्ही घराचा लोड आपण इन्क्लूड करूया, त्यासोबतच तुम्हाला शेतात राहताय तर तुमची कुट्टी मशीन असेल, त्यानंतर तुमची पिठाची गिरणी असेल, तर या सर्व गोष्टीसुद्धा तुम्ही त्यावरती चालवू शकता. तर तुम्हाला स्पेसिफिक तुम्हाला जे काही आपण खर्च वन टाईम करतो मित्रांनो, खर्च थोडासा जास्त लागतोय तर खर्च वन टाईम करतो, त्यामुळे आपल्याला काय करायचं, ज्या गोष्टी चालवायच्या ते तुम्ही सांगू शकता बिनधास्त, कारण की कमी गोष्टी चालवल्या किंवा जास्त गोष्टी चालवल्या तर खर्चामध्ये कमी जास्त होणार नाहीये. तुम्ही जेवढं इक्विपमेंट चालवायचे तेवढे तुम्ही व्हॉट्सअपला पाठवू शकता. त्यानंतर मित्रांनो आहे आपल्याला अंतर किती आहे, तुमचं गाव कोणतं आहे. आता मी व्हॉट्सअपला काय पाठवायचे मला, पहिली गोष्ट म्हणजे किती HPचं सोलर आहे तुमचं, त्यानंतर तुम्हाला लोड काय काय चालवायचं आहे. प्रत्येकाचा पॅनलच्या बॅक साईडला जे सोलर पॅनल असतात त्या बॅक साईडला व्होल्टेज वॅटेजसाठी स्पेसिफिकेशन दिलेले असतात, ते स्पेसिफिकेशनचा फोटो मला लागेल मित्रांनो, तो एक पाठवून ठेवायचा आहे. आणि त्यानंतर जर आपल्याकडे ऑलरेडी इन्व्हर्टर बॅटरी वगैरे असेल तर ते इन्व्हर्टर बॅटरीचा सुद्धा फोटो तुम्हाला मी व्हॉट्सअपला पाठवून ठेवायचा आहे, बरोबर. या व्यतिरिक्त खर्च किती लागेल, तर मित्रांनो कमीत कमी खर्च आपण 45,000 रुपये लागणार आहे सिंगल बॅटरीसाठी, आणि जास्तीत जास्त खर्च जो आहे, जो सेटअप तुम्ही व्हिडिओमध्ये पाहिलेला आहे त्याला खर्च जातो 65,000, 65,000 रुपीज आपल्याला तो खर्च जातो. आता हा खर्च सांगितला आपण एक बेसिक लोडचा, ज्यामध्ये कुट्टी मशीन आणि पूर्ण घर किंवा जे आपली पिठाची गिरणी वगैरे असेल हे सगळं चालणार आहे. या व्यतिरिक्त तुमचा लोडच्या हिशोबाने तुमचा खर्च कमी जास्त होऊ शकतो. यामध्ये तुम्हाला A to Z गोष्टी, पॅनलचा खर्च मायनस करता तुम्हाला बाकीचा जे ॲक्च्युअल खर्च आहे तो तुम्हाला सांगितला जाईल. आणि महाराष्ट्रात कुठेही असाल तुम्हाला तिथपर्यंत सर्व्हिस प्रोव्हाइड केली जाईल मित्रांनो. यानंतर बॅटरी इन्व्हर्टरचा जो सेटअप आहे त्यासाठी बऱ्याच जणांकडे कॅशमध्ये पैसा नसतो, तर त्यामध्ये तुम्ही लोकलला, तुमच्या लोकलला आपल्याला तिथे EMI पद्धतसुद्धा आपण वापरू शकतो. म्हणजे तुम्हाला 5 ते 10 हजार रुपये डाऊन पेमेंट केलं आपण तर तुम्हाला ते बॅटरीचा सेटअप हा EMI वरती सुद्धा मिळेल. तर मित्रांनो क्षमस्व कशासाठी, तर प्रत्येकाचा कॉल आत्ता रिसीव्ह होत नाहीये. प्रत्येकाने व्हॉट्सअपला जर मेसेज केला तर व्हॉट्सअपला मेसेज केल्यानंतर तुम्हाला 100% त्याचा रिप्लाय येईल. मला फक्त तीन गोष्टी परत एकदा सांगतोय. पहिलं म्हणजे ती किती HPचा सोलर आहे, तुम्हाला लोड किती चालवायचा आहे, तुम्हाला तुमच्याकडे ऑलरेडी इन्व्हर्टर बॅटरी असेल तर त्याचा फोटो आणि सोलर पॅनलच्या बॅक साईडला जे स्पेसिफिकेशन असतं त्याचा फोटो मला लागेल आणि तुमचा पत्ता. म्हणजेच या सर्व गोष्टी, 5 गोष्टी मला जर कळाल्या तर मी तुम्हाला तिथे पुरेपूर प्रॉपर आन्सर देऊ शकतो की तुम्हाला किती खर्च जाईल, काय सेटअप आपल्याला उभा राहावा लागेल. आणि यामध्ये बॅकअप सुद्धा सांगू शकता, तुम्हाला रात्रीचा बॅकअप 10 तासाचा पाहिजे, 12 तासाचा पाहिजे, 8 तासाचा पाहिजे, 6 तासाचा पाहिजे. दिवसाचा प्रॉब्लेम येणार नाही, फक्त रात्रीच्या बॅकअपचा विषय सांगतोय मी तुम्हाला. तर यामध्ये या सर्व गोष्टी तुम्ही जर व्हॉट्सअपला टाकल्या तर तुम्हाला तिथे मला रिप्लाय देता येईल आणि तिथं पूर्णपणे मदत मिळेल. सगळ्यात महत्त्वाचं, एकही शेतकरी किंवा एकही व्यक्ती तुम्हाला सुटणार नाहीये. तुम्ही फक्त कॉल आलेले त्यांना सुद्धा रिप्लाय दिला जाणार आहे आणि जे व्हॉट्सअपला मेसेज करतायत त्यांना सुद्धा रिप्लाय दिला जाणार आहे. कॉल्स आणि मेसेज हे खूप जास्त येत आहे, त्यामुळे थोडंसं मागं पुढं होऊ शकतं. पण खर्च मित्रांनो तुम्हाला सांगितलं की कमीत कमी 40 ते 45 हजार खर्च हा तुमचं करण्याची जर म्हणजे करू शकता तुम्ही खर्च, तर आपल्याला पुढे प्रोसीड करता येईल. यापेक्षा कमी खर्च करायचा असेल तर तुम्ही स्पेसिफिकेशन पाठवून ठेवा, तिथे सुद्धा कमी खर्चामध्ये काही सोल्युशन आहे का हे सुद्धा तुम्हाला तिथे दिलं जाईल. तर धन्यवाद मित्रांनो, हा पूर्ण व्हिडिओ पहा. व्हिडिओ आवडला असेल तर मित्रांपर्यंत शेअर करा आणि याची लिंक जी आहे मी तुम्हाला सगळीकडे टाकतोय. इंस्टाग्राम असेल, टेलिग्राम असेल, व्हॉट्सअप असेल आणि यूट्यूब असेल, या सर्व ठिकाणी मी लिंक टाकणार आहे. तर ज्याला करायचं असेल त्यांनी हा म्हणजे व्हॉट्सअपवरती सगळ्या गोष्टी पाठवा, म्हणजेच तुम्हाला तिथे पूर्ण डिटेल मिळेल. धन्यवाद सर्वांना.